बऱ्याच जणांचं अंग दुखतंय, म्हणजे लय जण म्हणतात की गुडघं दुखतायत, तर त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ बनवतोय कोवळं ऊन, की ज्याच्यातून आपल्याला ड जीवनसत्व मिळतं, आपले हाडं मजबूत होतात. तुमचं वय वजन हे तर आहेच कारणीभूत, पण त्याच्याबरोबर तुम्हाला ड जीवनसत्वाची खूप गरज आहे. ते आपल्याला फुकट मिळतंय पण आपण ते घेतच नाही. मग परत तुम्हाला ड जीवनसत्वाच्या गोळ्या खायला लागतात. मी जर्किन काढलंय आज, नाहीतर तुम्ही म्हणणार हे जर्किन घालतोय ना आम्हाला काय शिकवतोय. जर्किन काढून की जेणेकरून तुम्ही जेवढे कमी कपडे घालणार तेवढं तुम्हाला शरीराला त्याचं कोवळे ऊन पडू देत अंगावरती. ठीक आहे, मी आता जिममधनं बाहेर येऊन तुम्हासाठी व्हिडिओ दाखवायला लागलोय. ह्याच्यातच मध्ये आपण काय करायचं, परत स्ट्रेचिंग करायचं, कोवळ्या उन्हातच परत व्यायाम पण करायचा, स्ट्रेचिंग करायचं, पायात अंतर घ्या, हे जेवढं तुम्हाला स्ट्रेचिंग करता येईल तेवढं स्ट्रेचिंग करा, साईडला घ्या, जसं जसं काय पण ताण काढा, पाय ओढा मागं, पाठीमाग पाय ओढा, जेवढं तुम्हाला होईल तेवढं शक्य आहे तेवढं हे करा. परत इथं वर प्रेस करा, पाय पुढं घ्या, हे पूर्ण ताण काढा वर, आलं पाहिजे तुम्हाला, फक्त कारणं सांगायची नाहीत. हात वरती घ्या, हात वरती घेऊन खाली या, होल्ड करा, जेवढं होल्ड होईल तेवढं होल्ड करा. म्हणजे ड जीवनसत्वाच्या सत्व जीवनसत्व मिळालं आणि बॉडीचा ताण निघाला, स्ट्रेचिंग झालं, व्यायाम झाला. त्यामुळे व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत. दररोज दहा ते पंधरा मिनटं कोवळ्या उन्हात बसा, जे आपल्याला मोफत मिळतंय. आपण लय लय भारी आपण नशीबवान आहे की आपल्याला सगळं जिथल्या तिथं मिळतंय, फक्त काय मिळतंय ते घेत नाही हेच लक्षात येत नाही. त्यामुळे कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद, फॉलो करा. आणि.